नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून तूर बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 6700 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे मलकापूर मार्केट असेल, मूर्तिजापूर मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल. सरासरी दराचा विचार जर केला तर अतिशय कमी दर तूर उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाने सुद्धा तुरीला मोठं नुकसान केले आहे. सरासरी महाराष्ट्रामध्ये 60 रुपये ते 67 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे तुरीचे लेटेस्ट अपडेटेड रेट काय आहे आजचा सविस्तर बाजारभाव. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, 650 क्विंटल अवकाले 5900 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 59 ते 67 रुपये अकोला या ठिकाणी आपल्याला आजचा तुरीचा दर पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट JalanaMarket 333 क्विंटल अवकाले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 65 रुपये जालना या ठिकाणचा आजचा तुरीचा दर आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट 2409 क्विंटल अवकाले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 60 ते 65 रुपये अमरावती येथील तुरीचा आजचा दर आहे. तसेच लातूर मार्केट 740 क्विंटल अवकाले 6000 ते 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 65 रुपये लातूर या ठिकाणचा आजचा तुरीचा अपडेटेड रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट बाबुळगाव मार्केट 350 क्विंटल अवकाले 5800 ते 6450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केटमध्ये सरासरी दर 58 ते 64.5 रुपये. मूर्तिजापूर मार्केट 439 क्विंटल अवकाले 5900 ते 6375 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट मूर्तिजापूर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव पाहूया. कारंजा 6300, लातूर 6500, अकोला 6500, अमरावती 6500 600 रुपये, चिखली 6100, नागपूर 6300, वाशिम 5900, मूर्तिजापूर 6300, मेहकर 600, औरत शहाजनी 6300, नेर सोनोपंत 5900, बाबुळगाव 6200 रुपये, नागपूर 6300, मूर्तिजापूर 6200, औरत शहाजनी 6300, बाबुळगाव 6200, माजलगाव 6200, परतूर 6200 रुपये, गंगापूर 5700, औरत शहाजनी 6350 रुपये. अशा पद्धतीने आजचा तूर बाजाराचा लेटेस्ट अपडेटेड रेट होता.